आपण पाहत आहात शिव भिम क्रांती महाराष्ट्र NEWS चॅनल.
दयावान सरकार सामाजिक संघटनेचे नूतन युवा जिल्हाध्यक्ष अमित भालेराव, जिल्हा उपाध्यक्ष कृष्णा शिंदे तसेच मधुकर कांबळे यांचा सत्कार करण्यात आला. परभणी शहरात फिरून दयावान सरकार परभणी जिल्हा युवा शाखेच्या वतीने आयोजित युवा जिल्हा अध्यक्ष अमित भालेराव, युवा जिल्हा उपाध्यक्ष कृष्णा यांच्या वतीने कोलकाता येथे RJ हॉस्पिटलमध्ये महिला डॉक्टर यांच्यावर अत्याचार झाला आणि घटना ताजी असतानाच बदलापूर येथेही अत्याचाराची घटना घडली. या घटनेच्या निषेधार्थ भव्य मोर्चा काढून पथनाट्याद्वारे महिलांवर व मुलीवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात मोठ्या प्रमाणात जनजागृती करण्यात आली. हा कार्यक्रम यशस्वीरित्या त्यांनी संपन्न केला. त्याच अनुषंगाने आज युवा जिल्हाध्यक्ष अमित भालेराव, जिल्हा उपाध्यक्ष शिंदे व या पथनाट्य सादर करणारे परभणीचे गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेले नृत्य कलाकार मधुकर कांबळे व त्यांचा संच यांचा दयावान सरकार महाराष्ट्र राज्य परभणी जिल्हा संपर्क कार्यालय डॉक्टर आंबेडकर नगर, दयावान सरकार जिल्हा परभणी, समाजहित अभियान प्रतिष्ठान, लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ, रुग्ण हक्क संघर्ष समितीच्या वतीने सत्कार करण्यात आला व त्यांचा कार्याचा गौरव केला. यावेळी दयावान सरकारचे परभणी जिल्हा कार्याध्यक्ष प्रमोद आंबुरे, महिला जिल्हाध्यक्ष उषाताई पंचांगे, प्रसिद्धी प्रमुख शेख आझर, पत्रकार सल्लागार शेख इसाक, पत्रकार संघटनेचे हरदीप सिंग बावरी, लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर, अमर गालफाडे, राहुल वैवाळ, संजय घनसावंत, सचिन हटकर, अक्षय नंद यांच्यासमवेत दयावान सरकार या सामाजिक संघटनेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र NEWS निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.